सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात शेकडो महिलांचे बचत गट असून यामध्ये खासगी फायनान्स असलेल्या इक्विटॉस नावाच्या फायनान्स कंपनीनं ना, एका गावातील महिला बचत गटाच्या सर्व महिलांचे ओरिजिनल कागदपत्रे इक्विटॉस फायनान्स कंपनीने गेली पंधरा दिवसापूर्वी कर्ज देण्याच्या बहाण्याने घेतली गेले त्यांना इक्विटॉस फायनान्स कंपनीचा मेसेज सुद्धा आला होता त्या अनुषंगानं या सर्व महिला पंढरपूर येथील लिंक रोडवर असलेल्या ऑफिसला भेट दिली असता त्या सर्व महिलांना धक्काच बसला कारण त्या सर्व महिलांना पैसे नसल्याच्या कारणावरून बाहेर काढण्यात आलं याबाबत आम्ही इक्विटॉस फायनान्स कंपनीच्या मॅनेजरांना विचारला असता त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला यामुळं तालुक्यातील सर्व बचत गटांच्या महिलांना विशेषतः इक्विटॉस फायनान्सच्या बाबत उपस्थित महिला, महिला काय म्हणाल्यात ते पाहूयात अश्विनी पाखरे मी बोलते काशीगावात ना काशीगाव गवळे गल्लीत नाही मी तिथनं गट केलंय पंधरा दिवस झालाय पंधरा दिवसाचे वर दिवस झालंय आणि रोज आम्हाला सर फोन करून काय म्हणते ते आणि जे दिवशी आमचे फार्म भरून नेले त्या दिवशीच आमचं मेसेज झालत कुठलं फायन काय म्हणलं आम्हाला तुमचं आता झालंय म्हणलं सगळं आणि आम्हाला दहा मिनिटात या म्हणून सांगितलं ज्या दिवशी आमचं फार्म भरलं त्या दिवशी मग त्या काय म्हणलं आम्हाला होऊन जाईल तुमचं आणि तुम्ही सगळे ज्यांची गाडी असल्या तर लगेच या म्हणलं आणि परत दुसऱ्या दिवशी आम्हाला सर लोक आले ते काय म्हणलं की तुमचं होऊन जातं ते मेसेज येणार आहे तुमचं थांबा एक दोन दिवस थांबा तीन दिवस थांबा असं म्हणून आम्हाला रोजच सांगितलं तरी बी आम्ही काय म्हणतो जाऊ द्या सरांना म्हणजे नेमकं आम्हाला होते का नाही एवढं सांगा त्या काय म्हणलं तुमचं झालंय सक्सेसफुलचं मेसेज सुद्धा कामाला आलाय कुणाला फोन केला मी फोन केली अधिकारी जाधव सरांना जाधव सरांना केलं तर मग त्या परत आम्हाला मेसेज आला किती वाजता पाच वाजता आम्हाला मेसेज आला झालाय म्हणून मग आमचं ज मेसेज आलंय म्हणाल्यावर चाळीस हजारचं चे मग आलं कसं नाही आम्हाला पैसे मग ह्यानी पंधरा दिवस त्याचं वर झालं आमचे बँक पासबुक आधार कार्ड मतदान ओळखपत्र सगळं ते आमचे मालकाजण आमचं ते ओरिजिनल घेऊन ओरिजिनल घेऊन गेले ते झेरोक्स घेऊन नाही ओरिजिनल आमचं सगळं कागद घेऊन गेले ते आणि आम्ही फोन लावते तर आम्हाला कसं बोलतो ते तुम्हाला दम नाही का मावशी होऊन जाईल तुमचं मग तुमचं होते म्हणाव तुम्हाला सर सर का फोन कशाला लावायचं तुम्ही हे असं आम्हाला रोज जाधव जा सर जे मॅनेजर आलेले आमचे गट पास करायला आमचे कागद भरलेले ते मॅने आम्हाला म्हणत होते काय म्हणलो सर आम्हाला नीड बोला होते का नाही नाही म्हणलं तर गट पास कॅन्सल तर आम्हाला काय फरक पडत नाही ते काय म्हणले होऊन जाईल ते काय मेसेज जर तुमचा आलाय म्हणाले तुमचं होतच असतं मोशी कॅन्सल करू शकत नाही असं म्हणून आम्हाला सांगितलं होय म्हणून आम्ही एवढे दिवस थांबलो थांबलो किती दिवस पंधरा दिवस हि तर काय आमच्या घरचे गडी येत होतं दोन चार तिने येऊन गेले ते काय म्हणलं एकदा काय म्हणलं हे आजार आम्ही फोन केलो तो ब्रँच मॅनेजरला त्या काय म्हणले की आम्ही मुंबईला चाललोय काय ट्रेनिंग आली आम्हाला म्हणले आणि ते असं सांगोलचं सर होते कुठलं त्या म्हणलं बरं म्हले आम्ही म्हणलं बरं जाऊ दे तुमची अडचण आहे पंधरा दिवसानंतर आता, आता आल्यावर करा त्या म्हणल्या आठ तारीखला या तुमच्या गटाचं जा, होऊन जाते नक्की म्हणजे हे सगळं बाया किती दिवस झाले बसले ते मग ह्या बाया एवढे दिवस झालं बसले मला करायला पाहिजे ना आता या बायांना आम्ही रोज आता काय बोलायचं कामाची का कारण काय सांगते थांबाच म्हणते ते आणि आम्हाला कारण काय सांगते ते चार तर आलो एक तर आलो दोन वाजेस तर आलो डॉक्युमेंट परत तर डॉक्युमेंट आम्ही काय म्हणले होत नाही तर सर आम्हाला तर द्या आम्ही दुसरीकडे बघू द्या अडचणीत आहे आम्ही असं म्हणून आम्ही सांगितलं आम्ही दुसऱ्या माणसाला पैसे द्याय जातात त्यासाठी आम्ही गट काढलो अडचण आहे म्हणून आम्ही गट काढलोय ना जर आम्हाला अडचण नव्हती तर आम्ही गटीच काढले नसते ते मग या सरांना म्हणले तर होतेच म्हणले ना नाही बी नेमकं काय आम्ही सगळं बाया एवढे दिसत होतो त्यांना मग एवढे बाया आम्हाला काय म्हणते ते आता सगळं बाया अश्विनी मावशी तुम्ही गट बसवला आता एवढे दिवस आम्हाला कामाची हाजरी आणि आम्हाला चार चारशे रुपयांना आमची हाजरी आम्हाला काय सांगू नका ह्याच्यात अजून बाया दवाखान्याचं ह्याच्यात त्याचं आहे ते म्हणून आले नाही ते बाया जेवढं बाया आले ते दहा बायांचं गट आहे ह्याच्यातलं सात आठ आज सात बाया आले ते अजून ह्याच्यातलं बाया दवाखान्याला ह्याला त्याला म्हणून थांबले ते मागं मग हेनी करा पाहिजे ना नाही म्हणल्यावर मग एवढ्या महिलाचं कागद नेलंच कशाला तुम्ही मग आमच्या कागदावर तुम्ही दुसरं काहीतरी केलं असले तर मग पुढं आम्हाला आमच्या लेकरांना ह्याला त्याला अडचणी येणार आहे मग त्यासाठी आम्हाला म्हणते आम्हाला तर या तर लोन पाहिजे नाही तर आता काय ते आमच्याकडे पैसे नाही आम्ही वाटप करू शकत नाही आमच्याकडे आता पैसेच नाही ते तुमचे एकटेच नाही शंभर दीडशे माणसाचं आम्ही कागद गोतवलेलं आहे तर होऊन जाईल असं आता आमच्याकडे सध्या पैसे नाही तुम्ही एकटेच तर असं म्हणून मला म्हणत आहे बघा हे मेसेज आहे तर ह्यानी ह्या मेसेज वर आमचं होते म्हणून सांगितलं चाळीस हजार मेसेज मेसेज आलाय नाही म्हणून सांगायचं एक सव्वीस तारीखला आलाय किती सव्वीस तारीख एक तीस तारखेला एक आलाय आणि एक सव्वीस तारीखेला आलाय असं दोन मेसेज आम्हाला आले बरं आम्ही नाही म्हणलो नाही म्हणायचं होतं मग नाधी कशाला माणसाला लावायचं दहा बाया इंड फालतूक तुम्ही होऊन आमच्या तिथे आला हे गट करतो म्हणून आलं मग आले म्हणल्यावर करायला पाहिजे ना नाही नाही म्हणून सांगायचं तर मग तुम्ही आता कंपनीत आल्यावर म्हणतो अजून आमच्या तुम्हाला दम नाही काय दम नाही म्हणजे एवढे बाय बायड दिसते ते त्यांना लेकरं बाळ घेऊन बारके बारके लेकरं घेऊन फिरायला आम्ही आणि एक दिवस तर ज्या दिवशी त्यांना गट पास करायला त्या दिवशी आम्ही येळवर बसलो आणि त्या आम्हाला म्हणलं आलोच दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसलो होतो कुठे बसलो घरी सगळे बायका कामाच्या बुडून घरी बसल्या होत्या मग त्या म्हणते त्या आमच्या हजेरी दिवसभर बोलली कामाच्या घरी राहिलो हप्ता नाही भरला तर आम्हाला म्हणते ते मावशी तुम्ही जर हप्ता नाही भरलं तर आम्ही शिरून तुमचे आमच्याकडनं जेवढं होईल जेवढं आम्ही तुम्हाला चाळीस हजार रुपये वाटप केलंय ते चाळीस हजार रुपये जा आम्ही तुमच्या घरी शिरून काय वस्तू चाळीस हजारची ची ते नेणार आणि आमच्या तिडक गटाला हे माणसा जे आहेत पोरं कुठल्या बाहेरचे नाहीत लोकल पोरं आहेत हप्ता वसूल केल्याशिवाय जात नाही असं बरं आम्ही तरी बी काय म्हणतो मोठं प्रशिक्षण आहे